मानसिक रुग्ण, बेघर, रस्ते अपघातातील पीडितांसाठी काम करणाऱ्या हितज्योती फाउंडेशनने दोन वर्षाच्या मुलीवर अंत्यसंस्कार करून खऱ्या समाजसेवेचा परिचय करून देत माणुसकी अजूनही जिवंत आहे असे उदाहरण प्रस्तुत केले. राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव महामार्गावरील जनुना चौफुलीजवळ एकोणतीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी झालेल्या अपघातात आई वडील आणि दोन वर्षाची मुलगी आराध्या गंभीररित्या जखमी झाली. त्यांना उपचारासाठी स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रथमोपचारानंतर ही स्थिती गंभीर असल्याने त्यांना उपचारासाठी नागपूरच्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. तेथे दोन वर्षाची मुलगी आराध्याची प्रकृती अधिकच गंभीर असल्याने तिला नागपूर येथील ट्रॉमा केअर सेंटरमध्ये दाखल करण्यात आले होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान आराध्याचा मृत्यू झाला. पीडित मुलीचा मृतदेह गावी नेल्यानंतर तिच्यावर अंत्यसंस्कार करू शकतील अशी पीडित कुटुंबाची परिस्थिती नव्हती. अशा परिस्थितीत तिच्या ओळखीच्या कृष्णा घाटोळ यांनी हितज्योती फाउंडेशनचे हितेश बनसोड यांच्याशी संपर्क साधून परिस्थिती माहिती दिली. हितेश बनसोड यांनी मेडिकलला पोहोचून संपूर्ण माहिती घेतल्यानंतर सर्व कागदी कारवाई पूर्ण करून मुलीचे अंतिम संस्कार करण्याचे आश्वासन पीडित कुटुंबाला देत धीर दिला. हितज्योती फाउंडेशनचे संस्थापक हितेश बनसोड हे त्यांच्या सहकार्यासह नागपूर येथील मेडिकल हॉस्पिटलमध्ये पोहोचले. त्यांनी सर्व कागदपत्रे कामे पूर्ण करून आराध्याचा मृतदेह सावनेर येथे राम गणेश गडकरी स्मशानभूमीत आणून अंत्यसंस्कार केले. संस्कारानुसार अंतिम संस्कार, मानवता आजही जिवंत आहेच आभास देत खरी समाजसेवा व समाजसेवक आजही हयात असल्याचे उदाहरण प्रस्तुत केले. हितज्योती फाउंडेशनचे संस्थापक हितेश बनसोड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेल्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर अपघातातील मृतांच्या नातेवाईकांनी हितज्योती फाउंडेशनचे आभार व्यक्त केले. पियुष झुंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.